चटणी बनवण्यासाठी मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपली ब्याडगी मिरची आहे कमी तिखटाची आणि थोडीशी मध्यम तिखटाची आहे साधी मिरची. तर आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर हे अद्रक कापून घेतलेलं आहे छोटं छोटं आणि लसणाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. थोडंसं अजिनोमोटो घेतलेला आहे, टोमॅटो सॉस घेतलेला आहे, थोडंसं विनेगर घेतलेलं आहे दोन चमचे आणि सोया सॉस घेतलेला आहे दोन चमचे. तर आपण हे मिरची पाण्यात टाकून घेऊया. तर आपण हे पाच दहा पाच मिनिट ठेवून आपण हे मिरची शिजवून घेऊया गरम पाण्यामध्ये. तर आपण बा पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तर त्यामध्ये आपण हे मिरच्या टाकूया. एक दहा मिनिट याला शिजवूया आपण. तर आपली मिरची शिजून झालेली आहे. तर आपण हे पाच दहा मिनिट थंड करायला ठेवून मिक्सरला वाटून घेऊया. तर हे मिरचीचं पाणी आहे, आपण थोडंसं टाकून घेऊया यामध्ये. तर आपण हे वाटून घेऊया. तर हे अशा प्रकारे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर आपण फोडणीची तयारी करूया. तर आपलं तेल तापलेलं आहे, मी लसूण कापून घेतलेलं आहे, अद्रक घेतलेली आहे. तर आपण हे जास्त कडू द्यायचं नाही, तर मी याच्यामध्ये चटणी टाकते ग्रेव्ही करून केलेली. तर आपल्या मिरचीचा कलर बघा कसा आलेला आहे.
तर यातलं पाणी सुटेपर्यंत आणि आपल्याला तेल सुटेपर्यंत आपण याला फिरवून घेऊया. तर यामध्ये आपण आता हे टोमॅटो सॉस टाकणार आहोत. तर हे अजिनोमोटो, हे विनेगर आणि सोया सॉस. तर ह्याला आपण आता शेजवान चटणीला आपण दहा मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर दहा मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊया आपण. हे झाकण काढून घेऊया. तर हे आपली चटणी बघू शकताय तुम्ही. तर यामध्ये आता मी मीठ घालणार आहे एक चमचा आणि थोडीशी साखर, एक अर्धा चमचा मी साखर टाकलेली आहे. तर आपल्या चटणीला छान तेल सुटत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर यातलं पाणी कमी होत आलेलं आहे. एकदम मस्त भारी वास येतोय छान. तुम्ही बघू शकताय आपली ही शेजवान चटणी तयार झालेली आहे. तरी आपण याला अजून एक पाच मिनिट शिजवून घेऊया. तर मी या याच्यामधले बिया काढलेले नाहीत, मी बिया सोबतच वाटलेल्या आहेत मिरची. तर तुम्ही बिया काढून तुम्ही वाटू शकता.
झाकून ठेवूया तेल सुटतपर्यंत. तर आता आपली चटणी तयार झालेली आहे. तर याच्यामधले सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. तर आपली ही शेजवान चटणी मस्तपैकी तयार झालेली आहे. त्याला तेल पण सुटलेलं आहे. तर आपण हे गॅस बंद करूया आता आणि थंड करायला ठेवूया. शेजवान चटणी तयार झालेली आहे. तर ह्याला एक दोन महिने तर आपण फ्रीजमध्ये ठेवून ह्याला खाऊ शकतो. तर अशा प्रकारे आपली शेजवान चटणी तयार झालेली आहे. हे शेजवान चटणी बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता एक दोन महिने.